मित्रांनो, मागच्या एका व्लॉगमध्ये मी काहीतरी बोललो होतो. लोकांच्या मेंटॅलिटीला काय झालं मला कळत नाही. केरळमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे पण झाडाला एक प्लास्टिक होतं, म्हणजे वेफर्सचं पॅकेट. इथे बघा भाई, कंदील लटकवलाय आणि खाली बघाल तिथे देवांचे फोटो वगैरे सगळे ठेवलेत. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की लोक घरामध्ये आपले देव वगैरे ठेवतात इतके वर्षानुवर्षे आणि एक टाईम आल्यावरती त्यांनाच घराच्या बाहेर काढून टाकतात. मित्रांनो, ह्या आपणच आणून ठेवलेल्या गोष्टी आहेत. या व्हिडिओतून तुमच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात, पण मित्रांनो एक प्रॅक्टिकल विचार करा. आपण बाजारात जातो आणि तिथून देवाची मूर्ती किंवा देवाची फोटो फ्रेम विकत घेतो आणि घरी आणून त्याची पूजा आरती करतो आणि एक ठराविक काळ आल्यानंतर आपण तीच मूर्ती एका झाडाखाली किंवा रस्त्याच्या आड ठेवून देतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपल्याला एक देवाचा साधा फोटो घरात ठेवता येत नाही, तर आपण त्या विकतच का घेतो? म्हणजे जर आपण विकतच घेतल्या नाही तर ते देवांचे फोटो असे रस्त्यावरती किंवा झाडावरती टांगलेले तर दिसून नाही येणार. आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या निसर्गाची हानी होण्यापासून त्याला वाचवलं पाहिजे. म्हणून आज मी रस्त्याच्या आजूबाजूला जो कचरा पडला आहे तो कचरा उचलणार आहे आणि आपण ज्या मूर्ती झाडाखाली किंवा रस्त्यावरती किंवा झाडावरती टांगून ठेवलेल्या आहेत त्या मी त्यांच्या योग्य जागेवर नेऊन ठेवणार आहे. वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी घरून एक पाण्याची बॉटल, हँड ग्लोव्ज आणि कचरा टाकण्यासाठी एक गोणी आणली आहे. एका गोणीमध्ये कचरा आणि दुसऱ्या गोणीमध्ये देवांची मूर्ती अशा दोन गोण्या मी इथे आणल्यात. मला हँड ग्लोव्ज घालूया आणि कामाला लागूया. सगळ्यात आधी आपण देवांची मूर्ती या गोणीत ठेवतोय. हे बघा, ह्याच गोष्टींबद्दल मी बोलत होतो तुम्हाला. इथे कंदील लटकवलं आणि खाली तुम्ही बघू शकता देवाची कृष्णाची मूर्ती आहे आणि बाकी फोटो फ्रेम्स आहेत. मित्रांनो, प्लीज असं करू नका. आपण घरात एवढंच सुंदर सुंदर मूर्ती ठेवतो आणि त्यांनाच बिचारांना, हे बघा, तुम्हाला असं बरं वाटतंय का? इथेच रस्ता आहे आणि रस्त्याच्या बघा पायथ्यालाच जे आहे ते मूर्त्या ठेवल्यात. इथून कितीतरी गाड्या जात असतात, कितीतरी लोकं थुकत जात असतात आणि तिथे तुम्हाला ह्या मूर्त्या दिसतात. तर खरंच मनाला जे आहे ते खूप वाईट वाटतं. चलो, ही जागा मी क्लीन केली आहे आणि किती सुंदर दिसते बघा आता. गोणी मी ह्या स्पॉटवरती ठेवतो आहे. आपली एक गोणी तिकडे आहे, ती पण आपल्याला लागेल, कारण की ही गोणी जी आहे ती ऑलमोस्ट भरत आली आहे. आपल्याला अजून खूप लांब जायचं आहे आणि हा रोड जो तुम्हाला दिसतोय या रोडच्याही आपल्याला खूप पुढे जायचं आहे, म्हणून एवढी मोठी गोणी घेऊन आपल्याला चालता येणार नाही. हे बघा, असा कचरा इथे पडला आहे सगळीकडे, प्लास्टिक प्लास्टिक. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हा जो आहे तो पूर्ण एक डम्पिंग ग्राउंड बनला इथला. तुम्हाला गादी दिसत असेल, परत जे रॅबिट वगैरे लोकांनी आणून ठेवलं आहे. अजून मी पुढे दाखवतो तुम्हाला, खूप काही गोष्टी आहेत ज्या की दाखवण्यालायक आहेत आणि तुम्हाला सुद्धा हसायला येईल ते बघून.
गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ही बघा आणि ही खूप इम्पॉर्टंट आहे तुम्ही बघणं. हे जे आरे आहे हे संजय गांधी नॅशनल पार्क आहे आणि या संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये काय होते तुम्ही बघा. इथे रोड आहे आणि याच्याच बाजूला हे झाड आहे आणि हिरवं झाड आहे, असं नाही की मेलेलं झाड आहे, सुकलेलं झाड आहे. या हिरव्या झाडावरती इथे कोबा केला आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. अशा खूपशा मूर्त्या इथे ठेवल्या आहेत. इथे एक स्क्रू मारला आहे आणि ते सुद्धा झाडावरती. हा जो तुम्हाला प्रकार दिसतोय हा बरोबर आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथल्या ज्या मूर्ती आहेत त्या मी उचलतोय. ज्याने पण हे काम केलं असेल, जर तो माणूस व्हिडिओ बघत असेल किंवा त्याच्या ओळखीतलं कोणतरी बघत असेल तर प्लीज त्यांच्यापर्यंत पोचवा. आणि जी छोटीशी घंटी जी लावली आहे त्याला एक स्क्रू मारला आहे, तो आता मी ते काढणार आहे. आणि जी देवांची मूर्ती आहे ती मी गणपती बाप्पा मोरया असं म्हणून त्या मूर्ती उचलतो आहे. I am sorry guys, पण मला हे करावं लागतं आहे. तुम्हाला दिसत असेल हे की किती चुकीचा प्रकार आहे हा. झाडावरती स्क्रू मारल्यावरती झाड मरतं. आपल्या जर डोक्या बिक्यामध्ये कोणीतरी स्क्रू घुसवला तर आपल्याला कसं वाटेल, आपण ते सहन नाही करू शकणार. ते झाड पण कसं सहन करू शकतो? झाड पण जे आहे ती एक सजीव गोष्ट आहे आणि आपण पण सजीव आहे. सो आपण हा विचार केला पाहिजे. ही घंटी काढण्यासाठी मला स्क्रू ड्रायव्हर लागणार आहे, पण मी बघतो हाताने निघणार का, कारण की ते दोन स्क्रू मारलेत आणि तुम्ही बघू शकता की किती मोठे आहेत ते. एकच स्क्रू निघाला, एक नाही निघाला आहे, पण मी ही बेल जी आहे ती काढली आहे. I am so sorry ज्याने पण हा खर्च केला असेल, पण तुम्ही समजू शकता की झाडाला याच्याने पाणी जाणार नाही, चारी बाजूने जाऊ शकतं, पण झाडाचे ते कोबा करणं हे बरोबर नाही आहे. ही गोणी आपण या झाडाच्या इथे ठेवूयात. अजून थोडंसं पुढपर्यंत आपण चेक करूयात, तिथे काही मूर्त्या सापडल्या तर त्या घेऊन येऊयात. ॲक्च्युअलमध्ये माझी छाती जी आहे ती धडधड करते, कारण की मी एका धार्मिक गोष्टीमध्ये हात टाकला आहे आणि हे जे कोणीतरी बनवलं होतं कोबा वगैरे करून, हे कोणालाच आवडणार नाही मला माहिती आहे, पण मी काहीच करू शकत नाही. हा आरे जंगल जर हे असंच ठेवायचं असेल तर आपल्याला हे करावं लागेल. आणि जर तुम्ही इथे आलात तर मी माझ्याशी भेटा, मी तुम्हाला अशा खूपशी जागा दाखवेल जिथे देवांच्या मूर्ती ठेवल्या गेल्या आहेत आणि तिथे एक देऊळ टाईप असं बनवलं आहे. असे एका ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो आणि मी तिथे काहीच बोलणार नाही, कारण की त्या जागेमुळे पण ती जागा जी आहे ती साफ स्वच्छ राहते. असाच एक माणूस आहे ज्याने अशा मूर्त्या घेऊन एक मंदिर टाईप बनवले आणि तिथेच त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या त्याने ठेवल्या आहेत. मी तुम्हाला ती जागा दाखवेन. इथे काहीतरी बांधलं आहे, याच्यामुळे झाडांची वाढ जी आहे ती होत नाही. खूप घट्ट गाठ बांधली आहे ही. मला इथे छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती दिसली, हे बघा. हो, देवीची पण मूर्ती आहे, हे बघा. माझा मित्र येतोय अभिषेक, तो येईपर्यंत आपण पाणी पिऊयात आणि मी सध्या झाडावरती बसलोय, खूप बरं वाटतं इथे.
सो अभिषेक आता आपल्याला जॉईन झाला आहे. मी अभिषेकला विचारलं की कोब करून मूर्ती ठेवली होती, ते बरोबर आहे की चुकीचं आहे, सांग अभिषेक.
ते पावसाळा सीझन येतोय, कोबा निघून जाईल. काय कोबा काय पक्का नाही, फक्त से- सिमेंटचा गोळ करून टाकलाय.
हम्म.
ऑगस्ट मध्ये निघून जाईल. ऑगस्ट मध्ये मोठा पाऊस पडतो.
आणि ते मूर्ती जी त्या काकाने ठेवलेली त्याचं काय?
मूर्ती माझ्या आता ती तुटलेली भंग पावली मूर्ती असं बोलता, वापरू पण नाही.
हम्म.
ती कुठे तर आपण जमी जम, जमिनीत खड्डा करून ती मूर्ती ठेवून टाकूया.
ठीक आहे. सो व्हिडिओच्या एंडला तुम्हाला मी दाखवेन की आम्ही या सगळ्या गोष्टींचं काय केलं. एक फोटो फ्रेम आहेत किंवा मूर्ती आहेत, त्यांचं मी काहीतरी करणार आहे आणि तुम्हालाही ते आवडेल. सो ते बघा शेवटपर्यंत. ते एक गणपतीची मूर्ती जी आहे ती अडकवून ठेवली आहे आणि किती सुंदर मूर्ती आहे. भाजी जी आहे ते पालेची भाजी तोडतायत. आम्हाला माहिती नव्हतं हे खायची असे. कसं करतात ते?
भाजी बना, आपण भाजी कशी बनवतो फुलावर कोबीची, हा फ्राय करायची.
हां हां, अशी फ्राय करून.
ह्याला नाव काय?
याचं नाव बोंडारा.
बोंडारा.
हे पानं बघून घ्या, त्याला गोंडारा बोलतात आणि भाजी पण बनवली जाते याची. इथे शंकर पार्वतीची फ्रेम आहे आणि हा एक बॉक्स आहे कसला तरी, कोणीतरी फेकून दिलाय. याच्याच मागे अजून मूर्ती आहे, हे बघा. सध्या आपण हे इथेच ठेवतोय. आपण पुढपर्यंत जाऊया, तिथून रिटर्न येताना ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जाऊयात. तर मी तुम्हाला ह्याच जागेबद्दल बोलत होतो. एक माणूस आहे ज्याने ह्या आरेमधला किंवा जे रस्त्यावर आपण मूर्ती वगैरे ठेवतो त्या सगळ्या मूर्ती उचलून किंवा एक फोटो फ्रेम उचलून असं एक श्रद्धास्थान आपण ज्याला म्हणू शकतो की एक शेड बांधलंय आणि त्यामध्ये सगळे मूर्ती आणि जे फोटो फ्रेम तुम्हाला दिसतात देवांचे, ह्या सगळ्या आणून ठेवल्यात. म्हणजे आता जशा आपण ज्या मूर्ती उचलल्या रस्त्यावरून किंवा झाडाखालून, तशाच मूर्त्या ह्या माणसाने उचलून या शेडखाली किंवा एका मंदिर टाईप एक जागा बनवून या जागेखाली आणून ठेवल्यात आणि एक सुंदर प्रकारे जे याची रचना केली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतो. या जागेला बघून त्या माणसाचा असलेला अनुभव आपल्याला लगेच दिसून येतो. म्हणजे तुम्ही बघू शकतात की हे संपूर्ण जे दिसतंय ते दगडांनी रचलेलं आहे आणि यात कुठेही सिमेंटचा वगैरे उपयोग केला नाहीये. फक्त दगड एकावर एक ठेवून हे असं वरपर्यंत बनवलं आहे आणि त्यानंतर झाडाचाच एक सपोर्ट घेऊन त्याच्यावर तंबू वगैरे असे बांधलेत आणि वरती शेड टाकलंय. आणि आतमध्ये आपण बघायला गेलो तर ज्योतिर्लिंग जे आहेत त्यांचे नावं लिहिलेत बघा, सोमनाथ बाकी असे. आणि समोर शंकरांची एक मूर्ती पिंड तुम्हाला दिसत असेल आणि गणपतीची मूर्ती आहे. याच्याच वरती जे आहे ते एक नवीन मूर्ती अशी लोक जे आहे ते सोडून जातात. घरात मला वाटतं की त्यांना जागा सापडत नसेल की कुठे ठेवू, म्हणजे देवांसाठी त्यांना जागा कमी होते म्हणून ते असे झाडाखाली आणून ठेवून जातात. हे बघा इथे शंकराची पिंड आणि असे बरेचसे फोटो फ्रेम तुम्हाला दिसतील आणि किती सुंदर प्रकारे जे आहे त्याची सजावट करून ठेवले. आणि हे बघा असे हार खूप खूप भारी दिसतंय. तुम्ही जर इथे याल तर हे नक्की विजिट करा. जर तुम्हाला अशा मूर्ती तुम्हाला घराबाहेर काढायच्याच असतील तर तुम्ही या जागेवर आणून ठेवू शकता, म्हणजे देव पण चांगले राहतील, त्यांना एक सहारा मिळेल छतचा आणि त्यांची पूजा पण इथे होत राहील. कारण की खूपसे भाविक लोक जे आहेत ते इथे येतात, म्हणजे सकाळी संध्याकाळी इथे जॉगिंग करायला लोक येतात आणि येऊन पाया पडतात. मी सुद्धा संध्याकाळी येतो, मी इथे वर्कआउट वगैरे करतो.
सॉरी, मी पहिला माझं वैयक्तिक मत बोलतो, जर चुक चुकीचं वाटत असेल तर तुम्ही मला बोलू शकता, पण मी पहिलाच सॉरी बोलतो. माझं असं माझं स्वतःचं मत आहे की जर तुम्हाला ज जमत नसेल तर तुम्ही फोटो वगैरे घेऊ नका, कारण की तुम्ही फोटो वगैरे घेता, लोकांना तुम्ही शो पाहिजे दाखवता, बाबा माझ्याकडे एवढे देव आहेत तेवढे देव आहे, पण तेच तुम्ही फोटो आणता रस्त्यावर वगैरे सोडता, देवाचा एक प्रकारे तुम्ही अपमान करता. आता एक विषय मी बोलतो, तुम्हाला जर पटत असेल तुम्ही बोला. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या आई वडिलांचे फोटो लावता, हां, तो जरा खराब झाल्यावर तुम्ही अशाच रस्त्यावर सोडता का? नाही सोडत.
हम्म.
पण तेच देवाचा फोटो तुम्ही रस्त्यावर सोडता, हे तुम्हाला पटतं का? दुसरी गोष्ट तुम्ही बोलता, एक मी कुठला धर्माला जात नाही, पण काही धर्म आहे की ते फोटो वगैरे आणत नाही, आणि जर आणला तर एखादाच आणतात आणि त्याची बरोबर योग्य ते विल्हेवाट लावतात लावतात. आता तुम्ही आपल्या आपल्यात फोटो वगैरे आणता, तुम्ही कुठेही रस्त्यावर सोडता, ते ते कुठेही तुम्ही घाणीत वगैरे सोडता, तुम्ही त्या फोटोचे हाल क बघता का? हां, माझं वैयक्तिक असं मत आहे की तुम्ही एखादाच फोटो आणा. आपल्याकडे असं बोललं गेलं आहे की तेहतीस कोटी एका देवात आहे, आणि आपल्याकडे मत आहे की सर्व सर्व देव एकातच आहे. तुम्ही एखादीच मूर्ती पूजा पूजा करा, पण योग्य ती प्रकारे करा. आता आपल्याकडे असं मत आहे की समोरच्याने एखादा देव चांगला आणलाय, तुम्ही त्याच्यापेक्षा चांगला आणणार, त्याने छोटा फोटो आणला तुम्ही मोठा आणणार, मग तुम्ही छोटा फोटो तो सोडणार. ह्याच्यानंतर तुम्ही एखाद्या समोरच्या छोटी मूर्ती आणली तुम्ही त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती आणणार. तुम्ही देवाची पूजा करत नाही, तुम्ही पैज लावताय. माझं असं मत आहे की तुम देव हा भक्तीचा भुकेला आहे, तुमच्या शोबाजीचा भुकेला नाही आहे. आपल्याकडे असे बरीच गोष्टी आहे, कथा वगैरे आहे, तुम्ही पुराण वगैरे ऐकले असतील की देव हा फक्त आणि फक्त माणसाचा भक्ती बघतो, किती त्याच्याकडे भक्ती आहे किती नाही आहे, हे बघत नाही की तो किती श्रीमंत आहे किती नाही आहे. आपल्याकडे उदाहरण देखील आहे की पंढरपूरचा विठोबा तुकारामाला भेटला होता, त्या भटांना वगैरे नव्हता भेटला होता. माझं मत आहे की तुम्ही की जमेल तरच की तुम्ही अशा मूर्त्या वगैरे घ्या, आणि त्याची तुम्ही जर सोडत असाल की भंग वगैरे पावली मूर्ती वगैरे जर असेल तर योग्य ते प्रकारे सोडा. आता मी असं बोलत नाही की तुम्ही तेच फोटो ठेवत जावा. आता तुमच्याकडे एखादा फोटो असेल देवाचा, तुम्ही तो फोटो काच वगैरे ती तोडून कचऱ्याच्या डब्यात टाका, तो फोटो तुम्ही खड्डा करून तो फोटो हे करून टाका, जमिनीत पुरून टाका, म्हणजे नंतर काळांतर ते फोटो कुजून जाईल. पण तुम्ही रस्त्यावर वगैरे टाकता, लोक तिथे कचरा टाकता, काही लोक चुकून नकळत घाण वगैरे करतात, तुम्ही देवाचा एका प्रकारे अपमान करता असं मला तरी वाटतं.
हे माझं वैयक्तिक मत आहे. जर चुकीचं वाटत असेल मला बोला. आणि तुम्ही जे मूर्त्या वगैरे घेता, तांब्या पितळाच्या ज्या मूर्त्या असतील तर तुम्ही जाऊन ती मूर्ती द्या त्यांना, ती नवीन मूर्ती घडून तुम्हाला देतील. आणि जे असे आपले मातीची वगैरे मूर्ती आहे, दगडाची मूर्ती आहे, ते तुम्ही सहजासहजी तरी जमिनीत टाका. आणि माझं असं दुसरं अजून एक मत आहे की पहिल्याच्या काळात काही गोष्टी बऱ्या होत्या, पहिल्या एवढी टेक्नॉलॉजी नव्हती, देव लोक आणत होते आणि जर देवाचे फोटो वगैरे आणले तर बराच टाइम ठेवत होते. आणि आता सहा महिने झाले नाही, वर्ष झालं नाही, तर तुम्ही देव नवीन आणता, जुने सोडता. आधीच्या पिढी आधीच्या घरात तुम्ही जाल तर काही काही घरांच्या घरात दहा दहा वीस वीस वर्ष फोटो आहेत, पण ते लोक फोटो सोडत नाही, कारण त्यांच्या श्रद्धा फोटोवर आहे, देवाच्या प्रतिमेवर आहे.
खूप सुंदर आणि खूप मोठी गोष्ट जी आहे ती अभिषेक बोलला आहे आणि I hope तुम्हाला हे कळालं असेल. मला माहिती आहे खूप लोकांना रागसुद्धा येत असेल आणि काही लोक मला शोधतसुद्धा असतील, कारण की मी ते सगळं गणपतीची मूर्ती जी आहे तिकडून उचललं आहे, एक बेल काढलं आहे. ते मला नाही वाटत चुकीचं आहे. जर तुम्ही चांगल्या जागेवरती त्याचा उपयोग केलात तर खूप मोठी गोष्ट चांगली होऊ शकते. जसं की हे मंदिर तुम्ही बघू शकतात, एक जागा बनवली आहे आणि या जागेमुळे ही जागा अशी दिसते. म्हणजे या जागेवरती मी तुम्हाला ही जागा पूर्ण दाखवेल जिथे जास्त कचरा नाही आहे. ही गोणी फक्त एक दिसते तुम्हाला, परत इकडे काहीतरी प्लास्टिक एक उडालं आहे, याच्याऐवजी कचरा नाही आहे इथे. आजचं आपलं ऑलमोस्ट काम जे आहे ते झालं आहे. आपण खूपशा मूर्ती ज्या आहेत ते उचलल्या आहेत, त्याची आता चांगली विल्हेवाट आपण लावणार आहोत. आता आपण जातो आपल्या एरियामध्ये, तिथे आपण ज्या मूर्ती आहेत किंवा जे फ्रेम आपण उचलल्या आहेत त्या सगळ्या काढूयात. त्यानंतर त्या चांगल्या प्रकारे त्याची विल्हेवाट लावूयात. ही गोणीचं मी रिझन सांगतो, याच्यावरती भात वगैरे तुम्हाला दिसत असेल, हे पक्ष्यांसाठी, इथे पक्षी खूप येतात, सो इथे लोक टाकतात याच्यावरती. जे लोक वॉकसाठी येतात ते हे गाठी शेव जे आहेत ते रस्त्यावरती टाकतात. ते गाठी शेव जे आहेत ते कावळे पक्षी जेवढे पण आहेत ते खातात आणि रस्त्यावर टाकल्यामुळे कावळे खाली उतरतात आणि ते गाठी शेव खात असतात. त्यात मध्ये गाड्या वगैरे येतात, कार येतात आणि त्याच्यामुळे खूपसे पक्षी जे आहेत ते मरतात, कारण की गाड्या स्पीडमध्ये असतात. म्हणून हे जे कोणी टाकत असतील असं करू नका. आता आम्ही रस्त्यावरती चालत होतो आणि आम्हाला हे असे पिसं दिसलेत, केस आहेत हे, आणि हे मला असं वाटतं की बिबट्याचे केस आहेत. हे बघा, हे बघा, क्लिअरली दिसतं हे बिबट्याचे आहेत. म्हणजे आत्ताच बिबट्या वगैरे इथून पास झाला आहे. I hope आमच्या दोघांची त्याच्याशी भेट नाही होणार, तो गेला असेल त्याचा त्याचा. आम्ही आता न्यूझीलंड हॉस्टेलपर्यंत आलो आहे आणि आम्हाला इथे तरी कुठली गोष्ट दिसली नाही आहे. सो आपण परत रिटर्न आपल्या जागेवरती जातो आहे जिथे आपण गोण्या ठेवल्या आहेत. ह्या रस्त्याच्या मधोमध एक गोणी पडली आहे आणि त्याच्या आत कितीतरी अळ्या आहेत लहान लहान, हे बघा.
हे नंतर ना.
आणि हे आत्ताच आणून ठेवलं आहे ना रे, याच्या आधी नव्हता, आम्ही आज रस्त्याने गेलोय पण हे आत्ता इथे दिसतंय बघा.
हम्म जाताना.
हे काहीतरी आहे, याच्या आत जनावर असू शकतो. हे आम्ही काठीने बाजूला ढकलून देतो, हात नाही लावू शकत कारण की खूप जास्तच अळ्या आहेत त्याच्या आत.
तुम्हाला कळालंच असेल की आरेचं काय होतं आहे आणि लोक कुठूनही येत आहेत, काहीही टाकून जात आहेत. आता याच्या आत जेवण किंवा काहीतरी होतं, ज्यात किती किडे अळ्या त्याच्यात लागल्या होत्या. ते अतिक्रमण करण्यात आलं होतं, हे आपण काढलं आहे. आता हे जे खिळे राहिले होते, इथे खिळा आहे आणि हा एक स्क्रू आहे, सो हे आपण काढूयात. आता किती आतपर्यंत घातलं आहे, अभिषेक एवढी ताकद लावतोय पण तो निघत नाही आहे स्क्रू. हा बघा, हा स्क्रू होता आणि खिळा इतका गरम झाला आहे, हात पूर्ण आतपर्यंत गेला होता तो. पूर्ण दोन गोण्यांमध्ये आपल्या देवांची मूर्ती आणि फ्रेम आहेत. आपला प्लॅन होता की एका ह्याच्यात कचरा असेल आणि एका ह्याच्यात मूर्ती असेल, पण दोन्ही गोण्या ज्या आहेत त्या भरल्यात आणि तुम्ही समजू शकता की किती मोठ्या प्रमाणात लोकांनी जे आहे ते झाडाखाली असं हे सगळं ठेवलं होतं. आता आपण या पटापट खाली करूयात, त्यानंतर बघूयात की कुठल्या गोष्टीचं काय करता येईल. चला, फायनली आपण जेवढे फ्रेम होते, जेवढ्या आपण मूर्ती आणल्या होत्या त्या सगळ्या एका जागेवरती जमा केल्यात आणि तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात आहे त्या. इथे गणपतीची मूर्ती, अशा बऱ्याचशा मूर्त्या, परत ही घंटी आपण जे आहे ती तिकडून आणली होती. एक माणूस येतो सकाळी वॉकिंगला, आम्ही काही लोकांशी बोललो तिकडे, तर ते बोलले की तो माणूस पूजा वगैरे करतो आणि त्यानेच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बनवल्या आणि ही बेलसुद्धा त्यानेच लावले. सो ही आम्ही उद्या सकाळी त्याला भेटणार आहोत, त्याला देऊ आणि त्याला थोडंसं समजावूसुद्धा की कोबा विबा झाडाखाली करणं हे सगळं चुकीचं आहे आणि हे अतिक्रमणच आहे एक प्रकारचं. विचार करा, एवढ्या मूर्त्या आपल्याला फक्त एका रोडवरती सापडल्यात. जे आरेमध्ये असे कितीतरी रोड आहेत आणि कितीतरी ठिकाणी असे लोकांनी ठेवलं आहे. काळा जादू जे असतो ते पण लोकांनी ठेव करून ठेवलं आहे, जे की झाडावरती भावल्या वगैरे ठोकल्यात. एवढे जाड जाड खिळे जे आहेत त्यांनी मारून भावल्यांवरती असे खूपसे असे गैरप्रकार केलेत. आता मी तुम्हाला सांगतो की मी ह्या सगळ्या गोष्टींचं काय करणार आहे. सुरुवात जी आहे ती कंदील, कंदील आपण टाकून देणार आहोत. ही जी फ्रेम आहे, मी तुम्हाला बोललो होतो की मी ही फ्रेम घरी घेऊन जाणार आहे, कारण की हे एक स्केच काढलं आहे आणि हे फेकून कसं देऊ शकतात मला कळत नाही आहे. हे ज्या मूर्त्या आहेत याचं मी तुम्हाला सांगतो नंतर. ही जी फ्रेम तुम्हाला दिसते हे लाकडाचं आहे, हे आपण जाळणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की काचेवरती पण कलरने पेंट करतात. सो हे मानस वगैरे माझे फ्रेंड्स आहे किंवा मी सुद्धा हे यूज करू शकतो. त्याच्यानंतर मागे तुम्हाला फोटो दिसतोय, तो कागदी फोटो आहे.
ह्या कागदी फोटोला आम्ही एक अ, जमिनीमध्ये खड्डा करणार आहोत आणि त्या खड्ड्यामध्ये असे कागदाचे अ, सगळे गोळे वगैरे करून अ, त्या खड्ड्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यात ते पानं कुजतील आणि त्यानंतर त्याचं खत बनेल. अशा प्रकारे जेवढ्या कागदाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण पुरणार आहोत. ह्या संपूर्ण मूर्त्या तुम्हाला दिसत आहेत, ह्यासुद्धा आम्ही जमिनीत पद्धतशीर पुरणार आहोत. याच्यावरती मी एक शॉर्ट्स वगैरे काढेन, सध्या तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे. सो ह्या आम्ही पुरणार आहोत. बाकी एवढ्या गोष्टी आहेत, ह्या ज्या आम्हाला चुनरी मिळाल्यात ह्या आम्ही कचऱ्यात टाकणार आहोत. तो ऑलमोस्ट काम मला वाटतं की झालं आहे आजचं. कचरा क्लीन करायचं तर मी तुम्हाला बोललो आहे. सध्या संध्याकाळचे चार वाजता आहेत आणि मला नाही वाटत की आता होऊ शकेल. त्यांची विल्हेवाट लावेपर्यंत खूप वेळ जाणार आहे. सो क्लिनिंगचा जो व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघाल. ते आम्ही देवांचे जे कागदाचे फोटोज होते ते आम्ही याच्यात बांधतोय आणि हे जमिनीमध्ये आता आम्ही पुरणार आहोत. या पोटलीमध्ये अ, देवांचे जे फोटो होते ते ठेवले. ते आम्ही एक खड्डा खणतोय, त्यात आम्ही ही पोटली जी आहे ती आतमध्ये पुरू. पोटली होती ती आम्ही याच्या आतमध्ये पुरून दिले. आपलं एक काम तर पूर्ण झालं आहे. आता जे काचा आहेत, ज्या फ्रेमला काचा होत्या त्या आम्ही घेऊन जातोय. एक फ्रेम मी घेऊन जातोय, बाकी लाकडं वगैरे आहेत ते आम्ही जाळतोय. मूर्त्या ज्या आहेत त्या आम्हाला मोठा खड्डा खणून त्यात मूर्ती टाकावं लागेल, तर सध्या तर ते पॉसिबल नाही आहे. आम्हाला घरी जाऊन कुदळ वगैरे ते आणावं लागेल, त्यानंतर ते सगळं करावं लागेल. सध्या मी ही गोणी जी आहे ती तिथे लपवून ठेवतोय. अभिषेक बोलला की अजून एक दोन दिवस आपण आरेचा एक चक्कर मारूया आणि अजून आपल्याला काही मूर्ती सापडतील तर त्या आपण आणूया, म्हणजे एकदाच खड्डा खणून त्यात त्या मूर्त्या ठेवता येतील. सो म्हणून आम्ही आता सध्या पुरत नाही आहोत. तर मित्रांनो, सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि I hope तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल की अशा गोष्टी केल्या पाहिजे की नाही केल्या पाहिजे. म्हणून अ, घरात अ, ज्या गोष्टी तुम्ही आणतायत त्या विचार करून आणा, जेणेकरून आपला आपल्याकडून बाहेर परिसराला नुकसान नाही होणार. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. Thank you so much for watching. Bye bye, take care.